नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज पावसाळ्यानिमित्त भरपूर पाऊस पडत असल्यामुळे तुम्हाला आज मी मस्तपैकी हे चिकनसारखे दिसणारे फ्लॉवर 65 करून दाखवणार आहे. चला तर आपण पाहूया कसे करतात ते आणि खूप छान लागतात. ह्या पावसाळ्यामध्ये आपण तुम्ही मुलांना असं गरमागरम खायला देऊ शकता. चला तर आपण पाहूया. सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर पण खाल्ले तरी चालतात किंवा नुसते गरम गरम खाल्ले तरी चालतात. चला तर मग बघा, आपल्याला आता चिकन 65 कसं करतात तसंच हे फ्लॉवर 65 करतात. तर हे मी असे फ्लॉवर आहे ना सगळे व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेतले, साफ करून घेतले आणि थोडंसं मिठाच्या पाण्यामध्ये असे उकडून घेतले आणि हळद घातली. हे बघा, छान उकडले गेले ना काय आपलं हे फ्लॉवर 65 खूप छान होतं, कारण हे शिजल्या गेल्यामुळे अजून छान होतं. आणि मी व्यवस्थित त्यातलं पाणी बिणी गाळून घेतलं आणि आता आपल्याला ह्याला सर्व मॅरिनेट करायचं आहे. त्याच्यामुळे काय काय घेतात ते मी बघूया, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे मी थोडंसं दही घेणार आहे. तर दही नाही घेतलं ना तरी तुम्ही लिंबू घेतलात तरी चालेल. आता हे मी थोडंसं दही घेतलं. चिकन 65 करतात तसं आपल्याला हे फ्लॉवर 65 करायचं आहे म्हणून मी थोडंसं दही घेतलं. आता आपल्याला ह्यामध्ये थोडासा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. आधी थोडं घालायचं, नंतर मग आपल्याला पाहिजे तसं थोडं घालू शकतो आपण. आता मसाले कोणते कोणते घेतले ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हा लाल तिखट मसाला घेतला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. थोडीशी हळद घेतली आहे, अर्धा चमचा जायसारखे. आता हा आपण धना पावडर घेतला आहे अर्धा चमचा, ह्याने कसं छान अशी चव येते. जिरा पावडर अर्धा चमचा. आपल्याला थोडंसं यामध्ये ब्लॅक पेपर वापरायचं आहे, म्हणजे काळं मिरी पावडर. आलं लसूण कोथिंबीर कढीपत्त्याची पेस्ट घेतली आहे, छान चव येते. तुम्ही पावसाळ्यामध्ये अशा प्रकारे नक्की करा. चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि तुम्हाला जर कलर हवा असेल तर कलर घालू शकता. थोडंसं कलरने छान होतं. मी थोडासा असा लाल कलर घेतला आहे. आता आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, मी सर्व एकजीव केलं आहे. अजून आपल्याला थोडंसं यामध्ये कॉर्नफ्लॉवर लागणार आहे, थोडं घालून घेऊया. आणि अगदी अलगद हाताने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. खूप छान लागतं अशा प्रकारे. आता पाऊस पण पडतोय, तुम्ही मुलांना अशा प्रकारे व्हेज 65 फ्लॉवरचं तुम्ही करून देऊ शकता. आता हे आपण थोडा वेळ मॅरिनेट करून तेल तापत ठेवूया.
आता तेल छान तापलेलं आहे, त्याच्यामध्ये हे आपण आता सोडून घ्यायचे. उकडल्यामुळे काय माहिती आहे, मस्त असं भाजले जातात. त्याच्यामुळे तुम्ही बघा उकडून करा कच्चं करण्यापेक्षा, आणि छान लागतात. मग आतला भाग चांगला उकडलेला असतो, शिजलेला असतो, त्यामुळे तो छान लागतो. आता ह्यामध्ये तुम्ही हे घालून घ्या. बघा चिकन 65 जे लोक खात नाही, व्हेजवाल्यांसाठी हे फ्लॉवरचे 65 खूप छान लागतात. आता ह्यामध्ये मी थोडे घालून घेते. हे बघा, यामध्ये घालून झाल्याच्या नंतर मग गॅस थोडा स्लो करायचा, कारण नंतर व्यवस्थित भाजले गेले पाहिजे. आधी आपण फास्ट केल्याच्या नंतर ह्यावर टाकल्याच्या नंतर थोडं स्लो करून, म्हणजे एकदम स्लो आणि फास्टच्या मध्ये. आणि आता हे आपण थोडे फ्राय झाल्याच्या नंतरच पलटी करून घ्यायचे. तर हे बघा एक बाजू झाली असणार. आता आपण असं हे अलटी पलटी करून व्यवस्थित भाजून घ्यायचे. वाटतात की नाही चिकन 65 फ्लॉवरचे, तसे हे तुम्ही नक्की फ्लॉवरचे 65 करा. पावसाळ्यामध्ये मुलांना आवडायला असं खूप, म्हणजे मुलांना खूप आवडतात. असं प्रकारे छोटेसे असे लॉलीपॉपसारखे दिसतात, त्यामुळे आपण नक्की बनवा. हे बघा छान असे आपले हे आता होत आले. आता आपण हे काढून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे बघा कलर पण किती छान दिसतो आणि मुलांना नक्की आवडणार. तुम्ही अशा प्रकारे नक्की करा. पावसाळ्यामध्ये गरमागरम खायला हे छान लागतात सॉसबरोबर. बघा असं तेल निथळण्यासाठी टिश्यू पेपरवरती काढून घ्या. अशाच तऱ्हेने हे बघा आता मी बाकीचे पण काढून घेते. हे बघा छान असे भाजले जातात. अशा तऱ्हेने मी सर्व काढून घेतले. आपण पण नक्की अशा प्रकारे करून बघा. ह्या पावसाळ्यामध्ये गरमागरम खायचे आणखीन. हे बघा सर्व काढून घेतलेत. हे बघा मस्त असं आपले तुम्हाला फ्लॉवर 65 भजी करून दाखवले. उकडून घेतल्यामुळे आतमध्ये पण ती छान शिजलेली असतात आणि खायला पण खूप छान लागणार. तुम्ही नक्की करून बघा आणि खूप मस्त झालेली आहे आणि गरमागरमच खायलाही खूप छान लागतात. त्यामुळे पावसाळ्यामध्ये जर मुलांना ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी तुम्ही अशी फ्लॉवरची 65 करून दिला तरी एक नंबर अशी लागणार. तर तुम्ही नक्की करा आपल्या मुलांसाठी ह्या पावसाळ्यात. हे बघा मंडळी, छान असं मी तुम्हाला फ्लॉवर 65 करून दाखवलेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.